आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
सकल मराठा समाजानं सगळे सोयरे या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं या मागणीसाठी आज पुकारलेल्या रास्ता रोको आंदोलनाला संपूर्ण जिल्ह्यात जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. ठिकठिकाणच्या या आंदोलनात हजारो समाजबांधव सहभागी झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं राष्ट्रीय महामार्गासह राज्यमार्ग आणि जिल्हांतर्गत मार्गांवरील वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाली होती. ठिकठिकाणी दुतर्फा वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या दिसून आल्या. त्यामुळं वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली होती. परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील विसावा कॉर्नर भागामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यामुळं जिंतूर व पाथरी या महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे खोळंबली होती. शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. तर राज्य सरकारच्या विरोधात या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळं संपूर्ण परिसर अक्षरशः दणाणून निघाला होता.
समाजाचा राज्य सरकारनं आता अंत पाहू नये. मराठा समाज आता खूप आक्रमक झालेला आहे. मराठा समाजाला जे दिशाभूल देणार करणारं जे आरक्षण यांनी 10% दिलेलं आहे, हे कोर्टात टिकणार नाही, हे मराठा समाजाला समजलेलं आहे. त्यामुळं शासनानं तात्काळच्या तात्काळ सगळे सोयरेचा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यावा, त्याची अधिसूचना काढून तात्काळच्या तात्काळ सगळे सोयऱ्याचा GR काढावा अशी विनंती आणि असं मागणी आता मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणात करत आहे. आता रस्त्यावर उतरलेला आहे मराठा समाज.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या खानापूर नगर इथं श्री दत्त मंदिरामध्ये श्रीमद भागवत कथेची सुरुवात 20 फेब्रुवारी रोजी करण्यात आली असून आज 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी सप्ताहाच्या पाचव्या दिवशी श्रीकृष्ण यांच्यावर गुरुवर्य महानुभाव यांनी प्रवचन दिलं. आजच्या आरतीच्या वेळी विशेष अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, राजू शिंदे, उत्तम शिंदे व खानापूर गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर येत्या 26 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी मूर्तीची स्थापना सकाळी 9 वाजून 10 मिनिटाला करण्यात येईल. तसंच कलशारोहण सकाळी 9 वाजून 30 मिनिटांना करण्यात येणार आहे. दुपारी उपहार आणि श्रीमद भागवत कथेनंतर महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. श्रीमद भागवत कथेच्या यशस्वीतेसाठी महंत श्री बाभुळगावकर बाबा, महंत केजरकर बाबा कोठी व कोठी परिवार व समस्त खानापूर गावकरी मंडळी पुढाकार घेत आहेत.
उद्या दिनांक 25/2/2024 या रोजी श्रीकृष्ण दत्त मंदिर आरोग्य कॉलनी खानापूर या ठिकाणून भव्य अशी मिरवणूक खानापूर फाटा या मार्गे खानापूर नगरमध्ये संपन्न होणार आहे. तरी सर्व जनतेने, ग्रामस्थांनी व सर्व भाविक भक्तांनी या मिरवणुकीचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. आणि जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे, श्री दत्त मंदिर फुलारी मठ या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्याचा कळसारोहण आपल्याला संपन्न 26/2 म्हणजे 26 फेब्रुवारी 2024 या रोजी संपन्न होणार आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी खासदार प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची सोमवारी 26 फेब्रुवारी रोजी जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर एल्गार महासभा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती पक्षाचे नेते आलमगीर खान यांनी दिली आहे. या एल्गार महासभेतून ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव या अनुषंगानं प्रकाश आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळं या सभेला सर्व स्तरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन देखील आलमगीर खान यांनी केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त चर्मकार समाज बांधवांनी परभणी शहरात भव्य शोभायात्रा काढली. या शोभायात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर समाज बांधव सहभागी झाल्याचं दिसून आलं. ही शोभायात्रा RR petrol pump Vasmat road इथं आल्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने व शहर प्रमुख अंकुश गिरी यांनी संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच मिरवणूक समितीचे अध्यक्ष सुखदेव घोंगडे यांचा सत्कार देखील करण्यात आला. शोभायात्रेत सहभागी झालेल्या समाज बंधू भगिनींना प्रहार जनशक्तीच्या वतीनं अल्पोपहार व शीतपेयाचं वाटप करून सेवा करण्यात आली. यावेळी शिवलिंग बोधने, अंकुश गिरी, वैभव संगई, रामेश्वर पुरी, बालाजी मगर, अनिल जाधव, महादू शिंदे, दत्ता गरुड, नागेश पुरी, शुभम थोरात, गोविंद कदम, श्याम जाधव, श्रीनिवास धरणे, विजय मोहिते, मयंक स्वामी, मुंजा शिंदे, वैभव पवार, राम कांबळे आदींनी सहभाग नोंदविला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात आणि आत्मा कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानं कृषी तथा शेतकरी कल्याण मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली पुरस्कृत पश्चिम विभागीय कृषी मेळावा आणि कृषी प्रदर्शनीचं आयोजन 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान विद्यापीठाच्या क्रीडा संकुल प्रांगणात करण्यात आलं. या मेळाव्याचा समारोप काल 23 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला.
मेळाव्यात या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर इंद्रमणी हे होते. तर व्यासपीठावर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, कृषी विस्तार सहसंचालक श्रीपाद खळीकर, भागवत देवसरकर, चंद्रकांत वरपुडकर, अजयसिंह राजपूत, भारतकुमार देवडा, विजय आगरे, डॉक्टर KP गोरे यांच्यासह doctor Dharmaraj Gokhale, doctor Uday Khodke, doctor Devrao Devsarkar, Pravin Nirmal, PK Kale, Rashmi Khandekar, Gajendra Londhe, Rajesh Kadam, Prashant Deshmukh आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Hingoli ते वाशिम महामार्गावरील माळहिवरा शिवारात भरधाव बोलेरो पिकअप वाहनानं हनुमान भाविकांना पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात 5 जण ठार तर 4 जण जखमी झाल्याची घटना आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. हिंगोली तालुक्यातल्या शिरसम येथील भाविक दर शनिवारी शिरसम येथून पायी माळहिवरा फाटा येथील हनुमान मंदिरात दर्शनासाठी जात असतात. नेहमीप्रमाणे भाविक आज पहाटेच्या सुमाराला शिरसम येथून माळहिवरा इथं पायी निघाले होते. सर्व भाविक माळहिवरा शिवारातील पुलाजवळ आले असता हिंगोलीकडून अमरावतीकडे भाजीपाल्याचे रिकामे कॅरेट घेऊन जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनानं या पादचारी भाविकांना पाठीमागून धडक दिली. या अपघातात मनोज इंगळे, बालाजी इंगळे, संतोष थोरात, वैभव कामखेडे यांचा मृत्यू झाला असून नांदेड इथं एका खासगी रुग्णालयात उपचार घेत असताना संतोष वसू यांचा मृत्यू झाला आहे. तर सामान्य रुग्णालयामध्ये जगन आडकिने, उत्तमगिरी, राजकुमार घाटोळकर या जखमींवर उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या गरीब, कष्टकरी, निराधार व वयोवृद्धांना आधार देण्यासाठी शासनाच्या विविध योजना असून त्या योजना गोरगरिबापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तळमळीनं काम करावं असं आवाहन पालम इथं आयोजित केलेल्या महाराजस्व अभियानाच्या कार्यक्रमात आमदार रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केले. आजही ग्रामीण व शहरी भागात गरीब, कष्टकरी व वयोवृद्ध उपाशीपोटी जीवन जगत असून त्या उपाशीपोटी कुटुंबाला मदत करण्यासाठी शासनानं विविध योजना कार्यान्वित केल्या आहेत. त्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासकीय पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. पालमचे तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांनी सर्व योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न केल्यामुळे त्यांची यावेळी प्रशंसा केली. कार्यक्रमाला तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे, गणेश रोकडे, जीवराज डापकर, गटविकास अधिकारी उदयसिंह सिसोदे, हनुमंत मुंडे, माधव गायकवाड, बालासाहेब रोकडे, रहिमतुल्ला पठाण, गणेश घोरपडे, बाबासाहेब येंगडे, भगवान सिरस्कर आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेतील अनुकंपाधारकांना सेवेत सामावून घ्यावं या मागणीसाठी 21 फेब्रुवारीपासून महापालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले. या उपोषणाला परिवर्तन पॅनलचे प्रमुख सचिन देशमुख, फारुख बाबा यांनी भेट देऊन त्यांच्या समस्या ऐकून घेत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. महापालिकेत जवळपास 22 अनुकंपाधारक आहेत. त्यांना सेवेत सामावून घेण्यासाठी लेखी आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळं अनुकंपाधारकांनी महापालिका कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर राचप्पा बिराजदार, मयूर जाधव, मंगल धस, रवी पटवे, आशा गायकवाड, विशाल धाडवे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Doctor BR Ambedkar धम्मसंस्कार केंद्र, अमरवन महाविहार, देवगाव फाटा इथं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही 13वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आज 24 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. धम्म परिषदेच्या अध्यक्षस्थानी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांची उपस्थिती होती. यावेळी युवा नेते डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला भदंत शरणानंद महाथेरो, भदंत इंदवंश महाथेरो यांची धम्मदेशना पार पडली. धम्मदेशन परिषदेला भंते शिररत्न, संयोजक भंते संघरत्न, भिक्खू संघ तसेच बाळू आंबोरे ढाले, कॉन्ट्रॅक्टर गौतम भोळे, दिलीप गायकवाड, मधुकर गायकवाड, PG Ranveer आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Maharashtra कृषी उत्पन्न पणन अधिनियम 1963 मध्ये करण्यात येणाऱ्या प्रस्तावित बदलाला राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी विरोध केला आहे. त्यामुळे 2018चे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये सुरू असलेले बदल करू नयेत अशी त्यांची मागणी आहे. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोमवारी 26 फेब्रुवारी रोजी राज्यातील बाजार समित्यांचा एक दिवसाचा लाक्षणिक संप करण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला आहे. त्यानुसार पणनमधील सुधारणेच्या विरोधात जिल्ह्यातील सर्व बाजार समित्या बंद राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या मोजी बोथी इथं आयोजित इसाद बोथी राणी सावरगाव राज्य महामार्गाच्या विकास कामाचे भूमिपूजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. इसाद बोथी राणी सावरगाव हा रस्ता अत्यंत खराब झालेला असला कारणानं या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय होत होती. राज्य शासनानं या रस्त्याच्या विकास कामाकरिता 3 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. या रस्त्याच्या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. यावेळी शिवाजी निरदुडे, हरिभक्तपरायण विलास महाराज गेजगे, हनुमंत मुंडे, रामप्रसाद सातपुते, अल्ताफ शेख, उत्तम झुमरे, दिगंबर भेजगे, भास्कर ठवरे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निकमध्ये कॉम्प्युटर व इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन या शाखेकडून 23 व 24 फेब्रुवारी अशी 2 दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचं आयोजन प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक विजय पाटील व प्राध्यापक प्रदीप रणखांब यांनी केलं. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण आंबेकर, श्रीमती कविता आंबेकर यांच्यासह प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक रसिका चौधरी, प्राध्यापक वीरसेन जगताप, प्राध्यापक विजय पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
मानवतच्या ज्ञानेश गुरुकुलाच्या वतीनं असलेल्या फिरता ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळ्यानिमित्त 26 फेब्रुवारीपासून शहरात श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्याचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज हे भागवत कथा सांगणार आहेत. पाळोदी रोडवरील त्रिमूर्ती नगरच्या भव्य प्रांगणात सोमवारी सुरू होणाऱ्या या कथेची सांगता 4 मार्च रोजी होईल.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Purna सकल मराठा समाजाकडून आज तालुक्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. पूर्णा शहरासह तालुक्यातील गौर, चुडावा, पिंपळगाव भात्या, खुजडा, माटेगाव, झिरोफाटा या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. पूर्णा झिरोफाटा रस्त्यावरील राजमुद्रा चौक इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळं बऱ्याच ठिकाणच्या रस्त्याला वाहनाच्या रांगात रांगा दिसून आल्या होत्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या झरी इथं श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती आज साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच दीपक देशमुख, कैलास सावंत, सुनील देशमुख, ब्रह्मानंद सावंत, किशोर देशमुख, आश्रोबा जाधव, तुळशीराम वाघमारे, कैलास जाधव, प्रल्हाद जाधव, दीपक नाईक, सुभाष जाधव, शक्ती सावंत, हलीमभाई, आनंद पंडित आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.